नमस्कार मंडळी, तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत भोर तालुक्याचा नकाशा व पोलिंग स्टेशन किती आहेत व ते कोणते. हा आहे भोर तालुक्याचा नकाशा. यामध्ये भोर तालुक्याच्या लगतचे तालुके आहे मावळ taluka, हवेली taluka, सातारा डिस्ट्रिक्ट, त्याचप्रकारे पुरंदर taluka. हे असे भोर तालुक्याच्या लगतचे तालुके आहेत. भोर तालुक्यामध्ये एकूण 564 पोलिंग स्टेशन आहेत. ते आपण पाहणार आहोत पुढीलप्रमाणे. 564 पोलिंग स्टेशन. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: देवघर, विसाकर, आंबवणे, कुंभेरी, कोळवली, पोमगाव, शिरवली, चांदिवली, हाडशी, शिंदेवाडी, काशिंग, आंधळे, कातरखटक, खांबोली, कासारसाई, नेरे, दत्तवाडी, जांबे, ताथवडे, मारुंजी, हिंजवडी, मान, भोईरवाडी, त्याचप्रकारे धुमाळवाडी, रिहे, करमोळी, जवळ, चिखलगाव, नांदगाव, साठेसाई, वाळेण, तांबर्डे, घुटके, मुगावडे, चांदे, नांदे, म्हाळुंगे, सूस, लवळे, भरे, आंबटवेट, शिंदेवाडी, पौड, अकोले, पिंपरी, निवे, वांद्रे, माले, कामशेत, विठ्ठलवाडी, बावधन बुद्रुक, भुगाव, पिरंगुट, ढवळेवाडी, टेमघर, दासणे, कोंडूर, तव, शिंदेवाडी, रुये, आंबेगाव, पोळ, खानू, अंत्रुणी, वेळू, रांजे, कुसगाव, वांगवणी, सारटवाडी, वेल्हे बुद्रुक, लाशेरगाव, वरवे खुर्द, कुरुंगवाडी, आस्करवाडी, देगाव, गुंजवणे, बार्डी, वडगाव जांजे, नसरापूर, विसापूर, डेरे, कुरुंजी, दिवळे, मोहोरी, करंदी, वेळवंड, नरे, केजळ, आळंदे, शिळिंब, शिंदे, बारेबुद्रुक, सारोळे, पांडे, गुणंद, बोलावडे, किवत, साळव, अंगसुळे, करंजे, नारंटी, भोर, वडगाव डाळ, रायरी, कर्नावड, पाले, पळसोशी, आंबडे असे 564 पोलिंग स्टेशन आहेत. तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.